आदिवासी कोळी महादेव जमात विकास संघ अकोला व बेरार आदिवासी कोळी महादेव सेवा संस्थांच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती येथे सहा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनापासून कोळी महादेव संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र जुवार तसेच गजानन चुनकीकर हे आमरण उपोषणाला बसले असून उपोषणाला आठ दिवस उलटले असून सरकार कुठलीही प्रतिक्रिया देताना दिसत नाही. याच अनुषंगाने महादेव कोळी समाजाने जलत्याग आंदोलन करण्याचा इशारा उपोषणकर्त्यांनी सरकारला दिला आहे.
सहा डिसेंबर पासून आम्ही इथं आयुक्त कार्यालय येथे आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आमचे समाजाचे आदरणीय नेते श्री राजेंद्रभाऊ जुवार आणि मी गजानन चुनकीकर यांचा आमचा असा संकल्प झालेला आहे, जर कोळी महादेव जमातीला येत्या वीस तारखेपर्यंत कास्ट सर्टिफिकेट आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्यात आले नाही तर आम्ही वीस तारखेपासून पाणी पण पाणी पिणे पण बंद करून टाकू आणि याची सर्व जबाबदारी आमच्या जीवाला जर काही झालं तर याची संपूर्ण जबाबदारी ही इथल्या प्रशासनाची राहील, इथल्या पोलीस प्रशासनाची राहील आणि त्यां-, त्या-, त्या-, त्यांच्या रोषाला, या सगळ्या रोषाला, शासनाच्या रोष, आमच्या जनतेच्या रोषाला हे शासन जबाबदार.
त्यांच्या मागण्यांमध्ये कोळी महादेव जमात असलेल्या तालुक्यातील उपविभागीय अधिकाऱ्यांनी कोळी महादेव जमातीच्या लोकांना कोळी महादेव जातीचे जात प्रमाणपत्र विनाअट देण्यात यावे, कोळी महादेव जमातीच्या अमरावती विभागातील लोकांना वैधता प्रमाणपत्र विनाअट देण्यात यावे, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशनाचा गैरवापर करणाऱ्या तसेच उच्च न्यायालयाच्या निर्देशांचा अवमान करणाऱ्या अमरावती येथील अनुजमाती प्रमाणपत्र तपासणी समिती अमरावतीच्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी अशा मागण्यांचा समावेश आहे.
मी राजेंद्र उर्फ बाबा जुवार या ठिकाणी आदिवासी कोळी महादेव जमात विकास संघ या संस्थेचा अध्यक्ष, अमरावती विभागातील कोळी महादेव जमातीच्या ज्वलंत प्रश्नासाठी या ठिकाणचे विभागातील उपविभागीय अधिकारी आणि या ठिकाणचे जात पडताळणी समिती, जमात पडताळणी समिती या ठिकाणी एकोणीसशे शहात्तरच्या कायद्याचा अवमानना करून या ठिकाणच्या कोळी महादेव जमातीवर अन्याय करत आहे, त्याचा निषेध म्हणून आणि त्यांची चीड म्हणून या ठिकाणी आम्ही सहा डिसेंबर एकोणीस दोन हजार तेवीस पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनापासून आम्ही या ठिकाणी अन्नत्याग करत आहोत. या ठिकाणी आमचा प्रश्न माननीय यशोमतीताई ठाकूर यांनी आपल्या विधानमंडळात मांडलेला आहे, विधिभवनात मांडलेला आहे. त्याप्रमाणे आज पण या येणाऱ्या अधिवेशनापर्यंत आमच्या ज्वलंत प्रश्नावर जर सरकारनं लक्ष केंद्रित नाही केलं तर या ठिकाणी आज आम्ही अन्नत्याग केला उद्या जर आमचा प्रश्न निकाली निघत निघत नाही तर आम्ही या ठिकाणी पाणी पण सोडून देऊ आणि या सर्व याची जबाबदारी उद्या जर हे समाज चिघळला, यांनी आंदोलन तीव्र केलं तर याची जबाबदारी येथील उपविभागीय अधिकारी आणि इथली पडताळणी समिती याला जबाबदार असेल आणि या यांना खतपाणी घालण्याचं काम इथलं शासन करते. तरी आम्हाला आमच्या या विनंतीला मान देऊन आमच्या या तमाम पाच जिल्ह्यातील कोळी महादेव जमातीला प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देण्यात यावे ही विनंती.
वरील मागण्या लवकरात लवकर मंजूर करण्यात याव्या अशी मागणी उपोषणकर्ते करीत आहे.
असं कसं देत नाही?
आरक्षण आपल्या हक्काचं, आरक्षण आपल्या हक्काचं. उठ कोळ्या जागा हो, उठ कोळ्या जागा हो, वाल्मिकीचा वाला हो. आरक्षण आपल्या हक्काचं, असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. एक रुपयाचा कढीपत्ता. सन्माननीय उपोषणकर्त्यांचा मंच, उपोषणकर्ते सन्माननीय आमचे राजूभाऊ उर्फ बाबा जुवार आणि आमचे भातकुलीचे गजानभाऊ चुनकीकर आज गेल्या सात दिवसापासून इथं आमरण उपोषण करत आहेत, अन्नत्याग करत आहेत. त्यांच्या पोटात सात दिवसापासून अन्नाचा कण सुद्धा नाही आहे. प्रशासन नुसतं झोपलेलं आहे. प्रशासन अजिबात इथं आमची या उपोषणकर्त्याची काळजी घेत नाही आहे आणि एकाही ऑफिसचे लोक, विभागीय आयुक्ताच्या ऑफिसचे लोक आणि एस डी ओ साहेब इथं अजून कोणी आलेलं नाही आहे. जोपर्यंत आमच्या उपोषणकर्त्याची कोणी दखल घेणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. आणि सर्व आमच्या पूर्ण अमरावती विभाग, बेरार प्रांत प्रांताचे पूर्ण आमचं कोळी महादेव जातीचे समाज बांधव आणि माझ्या भगिनी दररोज इथं हजारोच्या संख्येने इथं उपस्थित राहतात. त्याप्रमाणे जोपर्यंत आमचे राजूभाऊ जुवार इथं उपोषण करायला बसलेले आहेत, गजानन भाऊ इथं उपोषण करायला बसले आहेत, त्यासाठी आम्ही इथं त्यांना ऊर्जा प्राप्त करण्यासाठी आमच्या पूर्ण विभागातील लोक इथं दररोज येतीलच येतीलच. जोपर्यंत आम्हाला आमच्या समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. आणि यानंतर उद्यापासून राजूभाऊ चुनकीकर आणि बाबा जुवार उद्या अन्न पाणी सुद्धा पिणार नाही असं त्यांना इथं शासनाला आणि शा-, पूर्ण शासनाला पूर्ण अशी इंटिमेशन दिलेली आहे. तर हर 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 असा कसा देत नाही, असा कसा देत नाही. आरक्षण आपल्या हक्काचं, आरक्षण आपल्या हक्काचं. बाबा जुवार आगे बढ़ो, गजानन भाऊ तुम आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय स्वाभिमान.
सपना कोलटेके, Vidarbha news, Bhatkuli.